मोदींच्या शंभर दिवसात जनता मात्र संकटात नरेंद्र मोदी यांनी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि तिसऱ्यांदा सत्तेवर येऊनही जम्मू काश्मीर मधील वाढत्या दहशतवादाला आळा घालण्यास मोदी सरकार पहिल्याच शंभर दिवसातही पूर्णपणे अपयशी ठरलं नऊ जून दोन हजार चोवीस रियासी येथे दहशतवाद्यांकडून गोळीबार दहा भाविकांचा मृत्यू अकरा जून दोन हजार चोवीस गंडोह हो डोडा कठुआ हिरानगर येथे दहशतवादी हल्ला बारा जून दोन हजार चोवीस डोडा येथे दहशतवादी हल्ला एक पोलीस कर्मचारी जखमी सत्तावीस जून दोन हजार चोवीस गंडोह भदरवाह सेक्टर मध्ये दहशतवाद्यांकडून हल्ला सात जुलै दोन हजार चोवीस राजौरी येथे लष्करी तळावर हल्ला एक जवान जखमी आठ जुलै दोन हजार चोवीस कठुआ जिल्ह्यात दहशतवादी हल्ला चार जवान शहीद नऊ जुलै दोन हजार चोवीस गडी भागवा येथे दहशतवाद्यांकडून हल्ला सोळा जुलै दोन हजार चोवीस डोडा इथं लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक चार जवान शहीद चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस डोडा जिल्ह्यात हल्ला एक जवान शहीद एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सीआरपीएफच्या पथकावर हल्ला एक अधिकारी शहीद अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस उधमपूरमध्ये मध्ये जैश ए मोहम्मद हल्ला असा असक्षम कारभार करणाऱ्या मोदी सरकारच्या विचारांची हजियाजी करणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती सरकारला सत्तेत येण्यापासून रोखणं ही आता आपली जबाबदारी आहे